नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवणार आहे सगळ्यांचाच आवडता म्हणजे वडापाव. पावसाळ्यात किंवा कधीही वडापाव खाण्यासाठी कोणच नाही नाही बोलत आणि स्पेशली पावसामध्ये तर हा वडापाव गरम गरम खायला एवढा मस्त लागतो ना, वा. पण पावसाळ्यामध्ये बाहेर स्टॉलवर किंवा बाहेरचा वडापाव खाणं म्हणजे खूप रिस्की आहे. त्यापेक्षा आपण अगदी बाहेर म्हणजे जसा ठेल्यावर भेटतो ना तसं आपण अगदी मस्त असा घरी बनवू शकतो. खूप छान असा हा लागतो. घरी एकदम असा गरम गरम वडापाव खाल्ला ना तर वाव. आणि सगळ्यात म्हणजे हा जास्त महाग पण नसतो आणि खूप म्हणजे स्वस्त, म्हणजे कमी पैशात आपण भरपूर असा पोट भरून वडापाव खाऊ शकतो. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. इथे वडापाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे उकडलेले बटाटे. इथे मी 4-5 उकडलेले बटाटे घेतलेले, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला इथे ग्रीन पेस्ट म्हणजे मसाला रेडी करायचा आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आपलं आलं आणि थोडंसं आपल्या ह्याच्यामध्ये जे जिरं असतं ते घालून हलकंसं जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर फोडणीसाठी एका कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करायचं आहे, राई घालायची, कढीपत्ता आणि जे आपण वाटण रेडी केलेलं आहे ते घालायचं आहे. हे वाटण वाटताना एक लक्षात ठेवायचं आहे, ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही घालायचं आहे. थोडंसं म्हणजे पूर्ण ड्राय असंच हे आपल्याला पेस्ट वाटून घ्यायची आहे मिक्सरला, किंवा तुम्ही खलबत्त्याने पण करू शकता हे किंवा मिक्सरला लावू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद घालायची आहे. हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि मग आपण ह्याच्यामध्ये जे आपण बटाटे बॉईल करून ठेवलेले आहेत उकडून ते घालायचे आहे आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि बटाटा पूर्ण असा स्मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले वडे अगदी मस्त असे होईल. हे बघा, अशा प्रकारे चमच्याने च्या सहायताने स्मॅश करायचे किंवा तुम्ही स्मॅशरने केलं तरी हरकत नाही. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने फिरवत फिरवत आपल्याला हे स्मॅश देखील करायचं आहे. हे बघा, आणि हे व्यवस्थित स्मॅश झाल्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घालून पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे आणि हे सगळं करताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपलं जे बटाटा वड्याचं जे सारण आहे म्हणजे बटाटा जे आपण भाजी बनवतो ते रेडी झाली. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा एकजीव करून हे आपल्याला बॅटर थंड करून ही जी भाजी आहे ती आपल्याला थंड करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थंड झालं की मग हे थंड होईपर्यंत आपल्याला ह्याच्या चटण्या बनवून घ्यायच्या आहे. सर्वात आधी आपण इथे लाल चटणी म्हणजे जे तिखट चटणी असते ना लाल, ती बनवायची. इथे थोडेसे शेंगदाणे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे खरपूस. मग इथे मी सुकं खोबरं घेतले. सुकं खोबरं भाजण्याची गरज नाही आहे, हे असंच घातलं तरी खूप छान लागतं. एक 8-10 लसूणच्या पाकळ्या घ्यायचे, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि आपल्याला इथे काश्मीरी लाल मसाला घालायचा 1 चमचा. जर तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर थोडा तिखट मसाला घातला तरी हरकत नाही. आणि मग आपल्याला इथे चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि हलकंसं म्हणजे जाडसर असं आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे मसाला. म्हणजे हे जे आपण ठेल्यावर जे लाल चटणी खातो ना ती ही अशी मस्त अशी झालेली आहे. त्याचनंतर आपण इथे ग्रीन चटणी पण बनवणार आहे. त्या म्हणजे थोडीशी ओली कोथिंबीर घ्यायची, एक 4-5 हिरव्या मिरच्या, लसूणच्या 4-5 पाकळ्या, 1 इंचाचा आल्याचा तुकडा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला फुटाणे, हे ऑप्शनल आहे पण घातलं तर ह्याची चव खूप छान लागते. आणि 1 चमचा इथे जिरं घालायचं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्या चटणीमध्ये तर पाणी घालावंच लागेल, थोडंसं पाणी घालायचं, अगदी जास्त असं नाही, कारण हे व्यवस्थित असं फाईन पेस्ट झालेली पाहिजे चटणीची. हे बघा तुम्ही बघू शकता इथे ग्रीन चटणी पण आपली रेडी झालेली आहे. मग इथे वळूया आपण बॅटरकडे. हे जे वडापावचं जे बेसनचं बॅटर आहे ते रेडी करायचं आहे. 1 वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतले आणि 1 चिमूटभर आपल्याला इथे बेकिंग सोडा घालायचा आहे. आणि मग इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं आपल्याला सुक्कंच एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे पाणी घालून ह्याचं बॅटर रेडी करायचं आहे. पाणी पण तुम्ही एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं हे पाणी घालायचं आहे. आणि बॅटर इथे रेडी होईपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच तुम्हाला मस्त मस्त रेसिपी पण बघायला भेटेल जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर. हे बघा असं कंटिन्यू फिरवत फिरवत आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आणि हे मुलांना पण खायला खूप आवडतं. बाहेरचं देणं म्हणजे रिस्की आहे, त्यापेक्षा मस्त असा गरमागरम वडापाव घरी बनवा आणि मस्त गरम गरम खा. आणि आता आपल्याला करायचे आहे जे आपण भाजी रेडी केलेली आहे त्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहे, म्हणजे टिक्की बनवायची आहे. हे बघा थोडीशी चपटात अशी बनवायचं आहे आणि हे आपल्याला असं सर्व बनवून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये आपल्याला साईडला तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं, एकदम घाई गरम करायचं नाही आहे. आणि हे जे आपण वडा तयार केला आहे भाजीचा तो बॅटरमध्ये व्यवस्थित असं पूर्ण डीप करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित डीप झाला ना की तेलामध्ये आपल्याला ह्याला सोडायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे बघा थोडंसं ह्याच्यामध्ये जे आपण बॅटर आहे ना ते असंच कुस्कर म्हणजे जे आपण खातो ना वडापावसोबत तो देखील घालायचा आहे. म्हणजे ही वडापाव खाण्याची एक वेगळी लेवलची टेस्ट येते, म्हणून इथे थोडंसं बेसन पीठ तेलामध्ये सोडायचं. खूप छान असं लागतं हे वडापावसोबत. हे व्यवस्थित उलटपुलट करून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता इथे वडापाव आपले रेडी झालेले आहे.
आणि अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता किती छान असे आपले वडापाव रेडी झालेले आहे. चला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा चॅनलला. वडा इथे आपल्याला फ्राय करताना गॅसची जे फ्लेम आहे ते अगदी स्लो ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवायची आहे. जास्त आपण जर हाय फ्लेमवर केले ना तर काय होईल, वडे जे आहेत ते वरतून भाजून गेलेले जाईल आणि आतमध्ये कच्चे राहणार. तर एकदम स्लो गॅसवर करायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपले हे बघा वडे इथे रेडी झालेले आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण वडे तळून घ्यायचे आहेत. त्याचसोबत वडापाव खाताना जर हिरवी मिरची तेलात तळलेली आपण जर खाल्ली ना, वाव, तर जे वडापावची जी टेस्ट आहे ना ती अप्रतिम अशी लागते. हे बघा मी ते मस्त आपलं प्लेटिंग केलेलं आहे वडापावची, सोबत आपली ग्रीन चटणी आणि लाल चटणी. वडापावसोबत जर ग्रीन चटणी, लाल चटणी आणि मिरची नसेल ना तर खाण्याची मज्जा एवढी येत नाही. त्याच म्हणून मी इथे चटण्या देखील बनवल्या आहे. आणि आता चला मस्त पावामध्ये आपण ही सुकी चटणी घालायची आहे. त्याचनंतर आपला गरम गरम वडापाव घालायचा आहे आणि मस्त ह्याला ग्रीन चटणीमध्ये डुबून खायचं आहे. वा, खूप मस्त लागतो. जर तुम्ही रेसिपी जर इथपर्यंत बघितली असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी बनवून खा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करा. आणि हे बघा किती मस्त आपले वडापाव झालेले आहे. मुलांना देखील हे भरपूर आवडले वडापाव. Thank you.